आपला माणूस तो हक्काचा शरददादा सोनवणे. आपला माणूस तो हक्काचा शरददादा सोनवणे.
औक्षण करा पटापट. थोडं थोडं लावा सगळं. पुढे या, पुढे या. पुढे
नीट नीट, सावकाश सावकाश, लावू नका फक्त, एक सेकंड तरी चालेल.
हात लावा सगळेजण, सगळेजण.
थोडं असं या, असं या.
वहिनी, वहिनी इकडनं या.
तुम्ही फोटो घेणार नाही.
हा, थोडं असं फिरा, असं फिरा.
फोटो घे, फोटो घे, फोटो.
तिकडे हात लावा ना तुम्ही.
जुन्नरचा वाघ आलाय वाघ. त्यांचं प्रेम जनतेवर, शरद दादा एक नंबर. त्यांचं प्रेम जनतेवर, शरद दादा एक नंबर. त्यांचं प्रेम जनतेवर, शरद दादा एक नंबर. एकच वादा शरद दादा, नेता लय खंबीर. अहो नेता
दादांनी बांधलेला आहे. त्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की टाळ्यांच्या गजरात दादांचा या ठिकाणी आभार मानायचा आहे. दुसरा विषय वकील साहेबांनी सांगितला तो आरोग्याचा, अतिशय महत्त्वपूर्ण असा विषय आहे आरोग्याचा. दादा, जुन्नर हे मध्यवर्ती ठिकाण आहे. जवळपास 35-40 किलोमीटर परिसरातून, आदिवासी भागातून लोकांना नारायणगाव, पुणे, संगमनेर, नगर या ठिकाणी हॉस्पिटलला जावं लागतं. त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी अनुभव घेतलेला आहे. मी स्वतः अनुभव या ठिकाणी घेतलेला आहे. माझी आई आजारी असताना इथं आपल्याला जुन्नरला
आपला माणूस शिवजन्मभूमीचे नवनिर्वाचित
शरददादा सोनवणे यांचं या ठिकाणी आगमन झालंय. आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आजचा दिवस अतिशय चांगला दिवस आहे. निवडून आल्यानंतर ह्या ठिकाणी पहिल्यांदाच ते येत आहेत. आपल्या ह्या ठिकाणच्या वाड्या वस्त्यांच्या वतीनं आपण त्यांचं स्वागत करत आहोत. त्या वाड्या वस्तीच्या वतीनं प्राथमिक स्वरूपात काही मंडळी या ठिकाणी बोलणार आहेत. आम्ही या ठिकाणी प्रत्येकाने आपलं मत थोडंसं व्यक्त करावं थोड्या वेळामध्ये, कारण कालावधी अतिशय कमी आहे. साहेबांना पण पुढच्या कार्यक्रमांना जायचं आहे, आधीच विलंब झालेला आहे. एक अमरापूर गावचा ग्रामस्थ म्हणून मी या ठिकाणी सांगू इच्छितो की अमरापूर गावच्या गावठाणामध्ये यापूर्वीच्या कालावधीमध्ये दादांनीच सिमेंटचं काँक्रिटीकरणाचं काम केलं होतं. हे मागच्या कालावधीत केलं होतं. आता पुढची 5 वर्ष त्यांच्या हातात आहेत. आणि सांगण्याचा मुद्दा अतिशय महत्वाचा म्हणजे ते सरकारचा हिस्सा आहे. केंद्राकडून पैसा राज्याला मिळणार आहे, राज्याचा पैसा त्यांच्यामार्फत आपल्यापर्यंत येणार आहे. निधीची कुठली कमतरता असणार नाही. फक्त सगळ्यांनी त्यांच्याकडे मागणी करताना ज्यामध्ये सगळ्या समाजाचं हित आहे अशी चांगल्या गोष्टींची चांगली मागणी करावी, एवढंच मी या ठिकाणी सांगेन. आणि दादांना पुढच्या आयुष्य कामकाजाला, भावी आयुष्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज या ठिकाणी एक आनंदाचा क्षण निमित्त आहे, आमचा दादा आमदार झाला. आज संपूर्ण आगर आणि पंचक्रोशीतील समस्त ग्रामस्थांचं, मग त्यामध्ये पंचमापेठ, शुक्रवारपेठ ही जवळची गावं असेल, या जवळच्या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी नवनिर्वाचित आमदार, आपला माणूस मान्य शरददादा सोनवणे यांचा जाहीर सत्काराच्या आयोजनामुळे, प्रयोजनामुळे आपण या ठिकाणी उपस्थित आहात. मी प्रथमतः आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. खूप वेळ झाला असूनही आपण या ठिकाणी थांबून राहिला. प्रथमतः सर्व आयोजक प्रायोजकांच्या वतीने या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देतो. दादांबद्दल जर थोडक्यात दोनच शब्दात सांगायचं असेल तर खऱ्या अर्थाने प्रत्येकजण म्हणू शकेल, हा माझा आमदार आहे, हा आपला माणूस आहे आणि हा आपला माणूस आज आपल्यासाठी विधान परिषदेमध्ये आपल्या प्रत्येक विधानसभेत प्रत्येक आपल्या हक्कासाठी या ठिकाणी झगडणार आहे. आणि निश्चितच आपली सार्वजनिक जी काही कामं असेल, जी समाजव्यवस्थेची कामं असेल, ती निश्चितच मार्गी लागतील, यात तीळमात्र शंका नाही. मी दादांना एवढंच विनंती करतो, या ठिकाणी आमच्या भरपूर नळ पाणी पुरवठा योजनेच्या योजना आहेत, मला वाटतं आयोजकांनी सर्व दिलेलं आहे. तर ह्या योजनेसाठी या ठिकाणी एकतरी बुडीत बांधारा व्हावा अशी आमच्या आगर ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सूचना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जरा.
किल्ले शिवनेरीचे शिलेदार, खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेचा माणूस की ज्या जनतेने त्यांना आपला माणूस म्हणून पदवी दिली, ते आपले सर्वांचे लाडके आमदार शरददादा सोनवणे यांचं मी प्रथमतः ह्या आगरच्या भूमीमध्ये आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. आणि एवढ्या घाईगडबडीच्या वेळामध्ये देखील त्यांनी ह्या ठिकाणी वेळ दिला, त्याबद्दलही त्यांचे खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अनेक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित, महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. दादांकडे आपल्या वाडी वस्तीचे जे काही अडचणी आहेत त्याचं निवेदन या ठिकाणी कार्यकर्त्यांनी दिलेले आहे. त्याचा मी उपयोग करणार नाही, परंतु अत्यंत एक महत्वाची बाब त्याची काळाची गरज आहे, ती म्हणजे आपल्याला परिचित असेल की जुन्नर साठी 100 कॉटचे हॉस्पिटल मंजूर झालेले आहे आणि हे जे हॉस्पिटल मंजूर झालेले आहे त्या हॉस्पिटलसाठी 5 एकर ते 7 एकर जागेची आवश्यकता आहे आणि ही जागा एक ठिकाणी शहरामध्ये कुठेही उपलब्ध नाही. म्हणून ह्या ठिकाणी मी स्वतः ह्या ठिकाणी पुढाकार घेऊन हे जे हॉस्पिटल आहे, हे जे 100 कॉटचं हॉस्पिटल आहे, हे ह्या आपल्या आगरभूमीमध्ये व्हावे म्हणून ह्या ठिकाणी मी पुढाकार घेतलेला आहे. यासाठी मी दादांना या ठिकाणी सांगू इच्छितो की दादा, त्याचा सर्वे देखील या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या हस्ते झालेला आहे. रेव्हेन्यू डिपार्टमेंटनी तो सर्वे केलेला आहे, PW डिपार्टमेंटनी सर्वे केलेला आहे. आपल्याला त्याची या ठिकाणी माहिती प्राप्त होईल. आणि ही जी जागा आहे की आपल्याला माहीत आहे की आपल्या आगर विठ्ठलवाडीमध्ये महाराष्ट्र शासनाची कृषी विभागाची जमीन आहे आणि सुमारे 40 एकरचं क्षेत्र आहे आणि ते 40 एकरच्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी ती जी जागा आहे ती जागा सुचवलेली आहे, त्याची पाहणी झालेली आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे की त्या संदर्भातलं ती जी जागा आहे ती ह्या हॉस्पिटलसाठी द्यावी म्हणून आपण त्या वेळेचे जे काही मुंडे साहेब आहेत, कृषी मंत्री, त्यांना देखील पत्रव्यवहार केलेला आहे. इथपर्यंत हे काम झालेलं आहे, परंतु आता खऱ्या अर्थानं हे जे काम पुढे नेट्याने न्यायचे ते दादाने न्यायचे आणि दादा निश्चितपणे करतील. आणि हे जर हॉस्पिटल आपल्या परिसरात झालं तर 100% आगर परिसराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. इथली जे काही आपली जी तरुण मंडळी त्यांना या ठिकाणी रोजगार मिळेल. कारण माझ्या माहितीप्रमाणे ज्या ठिकाणी 100 बेडचं हॉस्पिटल होतं त्या ठिकाणी भविष्यामध्ये मेडिकल कॉलेज सुद्धा होतं आणि तेवढी जागा आपल्याकडे शासनाकडे आहे. जसं घोडेगावला जी 5 एकरची जागा अलॉट केली गेली, त्याच्यामध्ये आता न्यायालय आहे, त्याच्यामध्ये तहसील तहसील कचेरी आहे, त्यामध्ये आदिवासी इंग्लिश मिडियम स्कूल केलेलं आहे. अशाच पद्धतीने कोणाची वैयक्तिक जागा ह्यासाठी जात नाही. म्हणून यासाठी सर्व आगरवासियांच्या वतीनं मी दादांना या ठिकाणी विनंती करेन की जे काही 100 कॉटचं हॉस्पिटल या ठिकाणी ह्या जुन्नरसाठी मंजूर झाले, ते ह्या आगरभूमीमध्ये त्या सरकारी जागेचा पाठपुरावा करून ते अलर्ट करून त्या ठिकाणी आपण करावं आणि या ठिकाणी या आगरचा चेहरा मोहरा बदलावा आणि हे आपणच करू शकता. ही या दत्त जयंतीच्या निमित्ताने मी आश्वासन देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.